काय घ्यायचं तुला? हा? काय घ्यायचं?
लोटी चौक वाटाणे हिरवे वाटाणे.
कुठं चाललंय भूमी आज आपण?
भंडारदऱ्याला.
आणि कुठून चाललोय आपण ते पण?
आज मुंबईवरून चाललोय, कल्याणवरून, सॉरी.
हा, तर मित्रांनो आम्ही चाललो आहे भंडारदऱ्याला. आता आहे बघा.
आणि मी आज घातलेलं आहे बघा काय.
हा, आज बघा भूमीने काय घातलं, थांब मी व्यवस्थित दाखवतो. हे बघा, हा भारी दिसते भूमी. वाटाणे खायचे
नाही, लॉटी चौक
मग लॉट काय
लोटी चौक.
अजून काय खायचं?
नाही, तुम्हाला दाखवते मी, थांबा.
थांब इकडून दाखवा असा.
अरे वा वा वा, छान दिसत.
ओके,
हा, पण माझ्या इतकं नाही, माझ्या इतकं नाही छान दिसत.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे भंडारदऱ्याला. तर हा ब्लॉग तुम्ही पूर्णपणे असा एकदम व्यवस्थित बघा. तर फायनली आपण कुठे पोहोचलोय भूमे?
भंडारदऱ्याला.
भंडारदऱ्याला पोहोचलो आहे मित्रांनो. हे बघा कसं पाणी चालू आहे, एकदम मस्त पैकी, एकदम कडक वातावरण आहे शेत. हे बघा या साईडला पण पाणी चालू आहे पूर्ण. पण कसं वाटतंय तुला भूमे?
भारी वाटतं, एकदम भारी वाटतं.
एकदम मस्त ना? तर मित्रांनो आम्ही आहे ना याच्या अगोदर पण आलो होतो, पण यानंतर फक्त आम्ही दोघं आलोय, भूमी आणि मी. भूमी इकडे, भूमी आणि मी आलोय याच्या अगोदर. पण आता एकदम भारी वाटतंय नाही का इथं सगळं वातावरण बितावरण बघू. मागच्या वेळेस एवढं पाणी होतं का?
नाही, मागच्या वेळेस एवढं पाणी पण नव्हतं आणि इथे नव्हतं आलो.
हा, इथं नव्हतं आलो आम्ही, मागच्या वेळेस पुढे आलो होतो.
मागच्या वेळेस इथे कुठे आलो होतो? भरपूर ठिकाणी नेलं गेलोच नव्हतो.
अजून काय म्हणते मग बाकी?
काहीच नाही.
तुला जाऊ दे, ड्रेस भारी शोभतोय बरं का.
हे बघा, thank you.
तर फायनली मित्रांनो आम्ही आता स्पॉट चेंज केलेला आहे. भूमी इकडे आता कोणता स्पॉट आहे
आता वसुंधरा फॉलला आलोय आम्ही.
या बघा, इकडून तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो मस्त पैकी. चलो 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 चलो.
हा आहे वसुंधरा फॉल.
हाय वसुंधराचं फक्त पाणी येते बरं का, फॉल अजून बॅक साईडला आहे. आणि
हा, तर फॉल गेल्यावर, फॉलवर गेल्यावर तुम्हाला आम्ही दाखवतो एकदम व्यवस्थित. हे आहे पाणी.
आणि फॉलला जायचा रस्ता कुठे मित्रांनो ते पण सांगतो. एकदम असा आतमध्ये येतो फॉल. हे बघा पाणी बघू शकता तुम्ही. हे आता म्हणजे पाणी कमी झालंय तेव्हा आम्ही आलोय.
मी मागच्या वेळेस इथे आले होते. मी मागच्या वेळेस जेव्हा इथे आले होते ना, मी, ताई, दाजी आणि हे आम्ही चौघ जण आलो होतो ना, त्या टायमाला मी चप्पल घालून आले होते आणि माझी चप्पल या फॉलला तुटली होती आणि मी अशीच बिना चपलेची एवढा मोठा फॉल चढले होते.
मग या टायमाला भूमी घालून आलेली आहे बुट.
बुट
हे बघा, हे आहे भूमीचे बुट, हे आहे भूमी
माझ्याकडे दोन बुट आहेत, पण मी हेच घालून आले, मला हे आवडतं.
आणि हे आहे माझे बुट. तुम्हाला अजून शॉपिंगचा एक व्हिडिओ दाखवणार आहे मी, तो नंतरून दाखवणार आहे.
हा
तर चला मित्रांनो, हा ब्लॉग तुम्ही ना पूर्णपणे बघत राहा. मागच्या वेळेस आम्हाला काय एवढं पूर्ण फिरता भेटलं नाहीये, यावेळेस आम्ही पूर्ण फिरणार आहे. चलो हे बघा, ही वसुंधरा फॉलची पार्टी आहे. इथून आता आम्ही चाललोय. चल आपली गाडी तिकडे पार्किंग केलेली आहे. बघा, आमची गाडी तिकडे पार्किंग करेल आहे. तर आता आम्ही इकडून चाललोय. चल ठीक अरे बाबा, खडताळ रोड मध्ये चाललेलो आहे. आणि मित्रांनो खूपच मजा येते बरं का. थोडा पाऊस पाहिजे नव्हता, पाऊस असता तर अजून मजा आली असती, अजून म्हणजे इतकी मजा आली असती ना मित्रांनो, तर विषयच नाही. आणि ह्या रस्त्याने चालूनच भूमीची चप्पल तुटली होती. वा वा,
हा, इथे थोडं पुढे जाऊन तुटलेली माझी चप्पल.
हा
ती चप्पल मी अजून ठेवली आहे, पण इथे आता मी यावेळेस बुटे घालून आली आहे तर भारी वाटते.
भारी वाटतंय ना.
हा,
तर मित्रांनो मला पण खूपच भारी वाटतंय. हवा का रस्ता एकदम मस्त रस्ता या, मस्त म्हणजे मित्रांनो जायला वगैरे.
आणि मला हे सांगायचं होतं की ना अं, की ना आम्ही दोघेच आलो फिरायला आणि अं, मम्मींना का नाही आणलं, मम्मीची तब्येत खराब होती.
थांब थांब, हा
तर सगळ्यांचं असं म्हणणं होतं का तुम्ही घरी थांबायला लागत होतं, मम्मीची काळजी करत. तर मम्मींना आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा मम्मींना थोडं बरं वाटत होतं. आणि मेन म्हणजे मम्मी आम्हाला म्हटल्या का आता ते दोघं गेले तर तुम्ही दोघं पण फिरून या.
थकली
नाही मग सगळेजण आले का आ मग सगळेजण आले का मग सगळ्यांनी मिळून काळजी घ्या.
ओ. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट अजून एक सांगायची, विसरून गेलो मी, विसरून गेलो का विसरून गेलो मी.
म्हणून आणि माझी ट्रीटमेंट चालू होती ना, तर मग मला मुंबईला यायचंच होतं. तर मम्मी म्हटले का मग थोडे दिवस थोडे दिवस आराम करून ये.
हा थोडे दिवस आराम केल्यानंतर फिर
हा
नुसतं फिरायचं म्हटलं ना, फिरायचं तर बाईला लगेच कुठं चला कुठं चला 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 नुसतं चला चला करती.
हा आणि मला अजून लोक असं पण असं लोक म्हणतात की ना अं, की नाही कोण कोण असं होतं ऋतूला ना भूमी ऋतूला टफ, हा ना इथं पडले होते.
हा पाणी बघ भूमे, मागच्या वेळेस पडली होती इथं, इथं पडली होती तू मागच्या वेळेस. हा
भूमी ऋतूला टफ देतीये जीन्स वगैरे घालून. अरे यार असं खरंच काही नाहीये. माहेरी आल्यावर कोणती मुलगी जीन्स वगैरे घालत नाही. मी प्रत्येक वेळेस माहेरी आल्यावर
हा आणि जीन्स घालायला मम्मीनी पण सांगितले त्यांना, म्हणजे बाहेर फिरायला गेल्यानंतरूनच घालतात हो, तर त्याच्या अगोदर नाही घालते बरं का.
हा मम्मीच आम्हाला सांगतात. हा
जे आहे ते आहे, हम झूठ नाही बोलते.
हा कारण आम्ही अशा भागात राहतो ना का तिथे संस्कृती जपूनच राहिलं पाहिजे.
हा कारण की बघा गावा साईडला गावासारखंच राहायचं, मुंबई साईडला मुंबईसारखं राहायचं, असं बोलायचं आम्हाला, बाकी दुसरं काय नाही.
हा
तर मित्रांनो थोड्याच वेळामध्ये वसुंधरा फॉल असा येणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे.
दाखवणार आहे, दाखवा तो डोंगर तर दाखवा
जे डोंगर बघा, बघा हा डोंगर बघितला का मित्रांनो? अहो लय भारी फिरायला. भंडारदरा बोलते, आम्ही मुंबईला गेलो, आम्हाला जायचंच होतं, आम्हाला भंडारदराला जायचंच होतं, पण आम्ही नंतरून येऊन परत चाललोय, कारण की भंडारदरा किती वेळा फिरला ना तरी कमीच आहे.
सबको गोल. हा नाही आम्हाला ना घरूनच जायचं होतं संगमनेर वरून, पण आम्हाला मग आम्ही इकडे आलो, म्हटलं मग आत्ताच सगळं फिरून घेऊ आणि मग एकदमच घरी थांबू,
<laughs> म्हणजे एकदाच म्हणजे बायकोला फिरायला आहे ना, मी महिन्यातून तसं बाहेर म्हणजे गावात फिरायला घेऊन जातो एक दोन चक्रा, आणि त्याच्यानंतरून डायरेक्ट
एकदाच फिरून घ्यायचं. आ हा तेच म्हण
दोन तीन महिन्यातून एकदा घेऊन येतो बाहेर फिरायला, पावसाळ्याचा दिवस.
आता थकले नाही का तुम्ही?
हा आता थकलो ना. तर चला मित्रांनो, वसुंधरा फॉल दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो हे बघा, वसुंधरा फॉल अजून नाही आलाय, हे तुम्हाला फक्त आम्ही दाखवलं.
वसुंधरा फॉल. नाही, हा वसुंधरा फॉलला सुरुवात आहे ना, तिथून सुरुवात झाली.
हा ही सुरुवात आहे. इथं बघा मित्रांनो, मस्तपैकी चालू आहे त्यांचं. हे काय म्हणतात, काय म्हणतात का नांगरणे ना?
शेती काम. हा, मला काय माहिती.
हा नांगरणेच म्हणतात ना.
हा, नांगरणीच म्हणत असते.
हा ते नांगरणे चालू आहे बघा, एवढं चिखलाचं काम करतात ते.
अहो आता तर काय नाही, पावसात पाऊस असला तर गुडघ्या एवढ्या चिखलाच्या पाण्यात सुद्धा काम करतात ते.
हम्म. तर मित्रांनो फक्त असं झालंय, आमच्या दोघांचे फोटो काढायला कोणीच नाही, कोणाला सेल्फी काढतोय फक्त.
चला ना वरती, त्यामुळे आम्ही सेल्फी काढतोय.
चला तर फायनली मित्रांनो आम्ही नेकलेस फॉल नाही सॉरी वसुंधरा फॉलला आलेलो आहे.
वसुंधराच्या वरती.
आणि एकदम खतरनाक तुम्हाला पाण्याचा आवाज तर कळतच आहे, कळतं म्हणजे येतच असेल तर तुम्हाला दाखवतो मी वसुंधरा फॉल कसा आहे. हे बघा मित्रांनो कसं आ उभे
लय छान आहे. खाली पडतंय तेच पाणी तिकडे.
आहे ना.
हा
ते बघा मित्रांनो या साईडचं
पण आहे ना सगळं ओके. ही गोष्ट चुकीची आहे, जे त्या धबधब्याच्या इथे जातात आहे ना ते खूप चुकीचं आहे, कारण तिथं जायला नाही पाहिजे.
शेवळ वगैरे असतं मित्रांनो, पडल्या बिडल्यानंतर ना आपल्या जीवाला त्रास आहे, नाही गेलं पाहिजे. ते बघा हे ऐसा एकदम चुकी काय चुकी का. चलो बघितलं ना मित्रांनो वसुंधरा फॉल एकदम मस्त आहे बघा. तर मित्रांनो आता आम्ही आलो होतो रतनगडला. रतनगडला बघा हे अमृतेश्वर मंदिर आहे मस्तपैकी, एकदम भारी, एकदम मस्त मंदिर नाही का मित्रांनो हे. आणि आम्हाला तर खूप असं आवडलं एकदम, म्हणजे दरवेळेस आम्ही आलो नंतर ना इकडे एक चक्कर मारतच असतो. तुम्हाला दाखवतो मी पुढून पण मंदिर. चला तर मित्रांनो आता आम्ही निघालो आहे. अमृतेश्वर मंदिर बघितलं आम्ही. पाऊस नाहीये तर मजा नाहीये असं झालंय आमच्यासोबत.
दाखवण्याच. हम्म
आता पाऊस पडला पण होता थोडा तरी.
तरी आम्ही मजा करतो थोडी थोडी, पण पाऊसच नाहीये काहीच. हम्म बिना पाऊस.
हम्म, तर चला आता आपण जाऊ डायरेक्ट कोकण कड्याला.
हम्म
ओके, तिथं काहीतरी मजा येईल बघायला बिघायला, माकडं वगैरे माकडं वगैरे असतात तिथं, पण बघूया आता.
हा, इथे अमृतेश्वर मंदिरला पण खूप छान आहे.
बघितलं मित्रांनो, हा हा एक कोकण कडा. मित्रांनो, हा एक म्हणजे हा छोटा कोकण कडा आहे, ओरिजिनल कोकण कडा आहे ना हा भंडारदरा, भंडारदरा नाही, हरिश्चंद्रगडच्या वरती. तर मित्रांनो, एकदम मस्त. इथे तुम्हाला पहिले दाखवलं ना, इथे आहे ना वीज तयार होती नाही का. हे कोणतं धरण आहे मला नाही माहिती एवढं, तुम्हाला माहित असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, बाकीचे सगळे वॉटरफॉल दाखवायचे होते पण काय एवढं पाणी नाही. आम्ही ज्यावेळेस पाऊस पडत होता त्यावेळेस नाही आलो. ज्यावेळेस पाऊस पडत असतो त्यावेळेस आलो असतो तर सगळं पाहायला भेटलं असतं. इथं माकड वगैरे पण असतात. तर बघा त्या साईडला फोटो दावले बघा. पण जाऊ द्या आता, काही नाही मित्रांनो. हा व्हिडिओ आता मी इथे स्टॉप करून टाकतो. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट झाली अशी की अं, काय बोलायचं होतं बाबा, विसरून गेलो रे मी. हां, दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला माझे इंग्लिशमध्ये ब्लॉग दिसतात, तर मी इंग्लिशमध्ये ब्लॉग ब्लॉग पोस्ट नाही करत. इंस्टाग्रामला, यूट्यूबला एक नवीन अपडेट आले, त्या अपडेटवरती ना डायरेक्ट इंग्लिशमध्ये आवाज होतोय, तर तुम्ही घाबरायचं काही कारण नाही आहे. तर मित्रांनो, सेटिंगमध्ये जायचं, ऑटो ट्रॅक करून त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर खाली हिंदीवर टाकायचं, तर आपला आवाज परत मराठीमध्ये येईल. तर चला मित्रांनो, बाय बाय.